मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की घरकुल लाभार्थ्यांचं पेमेंट स्टेटस कसं चेक करायचं, त्यांचा पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता जनरेट झाला आहे का नाही आहे, ते कोणत्या अकाउंटमध्ये पडलेलं आहे, सर्व काही माहिती ते चेक करून मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे आणि ओपन करून इथे टाईप करायचं आहे Pm Awass Yojana. तर पहिल्याच नंबरची वेबसाईट आहे मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सूची, याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर P M A Y ग्रामीण सूची देखे यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर आपण <clears throat> P M आवास योजनेच्या वेबसाईटवर आलेले आहात. तर इथं आल्याच्या नंतर आपल्याला सर्वप्रथम स्टेट निवडायचा आहे. शकता मित्रांनो, त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, आपला जे काही जिल्हा आहे ते आपला. जिल्हा निवडल्याच्या नंतर आपला तालुका निवडायचा आहे मित्रांनो. आपला तालुका निवडल्याच्या नंतर आपलं आपलं गाव निवडायचं आहे. आणि कोणत्या वर्षाचा आपल्याला पाहायचा आहे, म्हणजे आपलं कोणत्या वर्षामध्ये घरकुल मंजूर झालेला आहे, चोवीस पंचवीस किंवा पंचवीस सव्वीस, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता माझं पण चोवीस पंचवीसमध्ये आहे, मी चोवीस पंचवीस करत आहे, तुमचं पंचवीस सव्वीस सुद्धा असू शकतं. आणि कोणत्या योजनेअंतर्गत आपला घरकुल मंजूर झालेला आहे त्या योजनेचं नाव पाहून त्याच्यावर क्लिक करायचं आहे. मला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मिळालेला आहे, तर मी त्याच्यावर क्लिक करत आहे.
खाली कॅप्चा टाकून आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण सबमिट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर पाहू शकता आपल्यासमोर यादी दाखवत आहे. तिला डाउनलोड एक्सेलमध्ये आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर डाउनलोड झाली आहे, मी यादी ओपन करतो. पाहू शकता मित्रांनो, यादी ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला ज्या घरकुलाचा नंबर आहे एम एच बारा नव्वद पंच्याण्णव एकोणचाळीस तीन, हा जे नंबर आहे एम एच बारा नव्वद कोणाचा पंच्याण्णव सदोतीस आहे, हा नंबर आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे मित्रांनो. हा जे नंबर आहे आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. हा नंबर कॉपी करून घ्या. हा नंबर कॉपी करून घेतल्याच्या नंतर परत एकदा आपला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे आणि परत Pm Awass Yojana या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर आपला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सूची या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला तीन नंबरची वेबसाईट दिसेल, Pm Awass Yojana ग्रामीण बेनिफिक बेनिफिशरी सर्च या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला जे मी कॉपी करून घ्या म्हणलं होतं रजिस्ट्रेशन नंबर, तो कॉपी केलेला नंबर इथं टाकायचा आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, मी माझा नंबर कॉपी करून घेतलेला आहे. मी या बटनावरती टिक करून म्हणजे नंबर माझा टाकलेला आहे. नंतर कॅप्चा टाकायचा आहे आपल्याला इथं. नंतर सबमिट या बटनावरती आपल्याला टिक करायचं आहे. आपण पाहू शकता सबमिट या बटनावरती टिक केल्याच्या नंतर आपल्या पुढं सगळं पेज ओपन झालेलं आहे.
त्या घरकुल लाभार्थ्याचं नाव, स्टेटस सगळं दाखवत आहे. त्याचे हप्ते कधी जनरेट झाला, किती तारखेला जनरेट झाला, नंतर किती तारखेला तो बँक अकाउंटमध्ये गेला, सर्व काही डिटेलमध्ये इथे दाखवत आहे. पेमेंट कधी पडलेला आहे, पहिला हप्ता कधी, दुसरा हप्ता कधी, तिसरा हप्ता कधी किंवा कधी पडणार आहे, जनरेट झाला आहे का नाही आहे, सर्व काही माहिती आपला या पेजवरती दाखवणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आपण अशा प्रकारे पेमेंट स्टेटस पाहू शकता. <clears throat> माहिती स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. जर काही समजत नसेल तर कमेंट करा, मी सांगण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. चला मित्रांनो, भेटू नवीन व्हिडिओ <clears throat> सह. धन्यवाद.